फोटो पाठवलेत ना, ते फोटो बघितले आता.
हो, हो, हो.
तुमचं नाव काय दादा?
हां, शिवम गरड सर.
शिवम गरड.
हो, हो.
अच्छा, आणि कुठून बोलताय तुम्ही?
मी कर्जत तालुका.
कर्जत. Okay, okay.
हो.
गाव कुठलं तुमचं?
हां, लोणी मसदपूर.
लोणी.
मसदपूर.
Okay, okay. आता केळीचे फोटो तर खूपच सुंदर आहेत.
हो, हो.
किती टोटल 3000 झाडं लावली होती का?
हो. हो सर, हो. 3000 होते.
आणि रोपं पाटील बायोटेकचीच होती?
हो, पाटील बायोटेक. तुमचं ते आमच्या चुलत्यांकडं काम आहे पाटील बायोटेकचं.
अच्छा, अच्छा.
माऊली कृषी सेवा केंद्र करमाळा.
हो, हो, हो. ग्रेट.
हो, त्यांनी दिले होते. त्यांच्याकडं बाकी तुमचे प्रोडक्ट पण अवेलेबल असतात.
बरोबर. मग आता लागवड कधी केली होती साधारण तुम्ही?
नोव्हेंबर महिन्यात केले 7 तारखेला.
नोव्हेंबर 23ला.
23.
Yes, yes. November 23ला तुम्ही.
हो, हो.
आणि प्लॉट खाली कधी झाला मग?
प्लॉट सर सप्टेंबरमध्ये चालू झाला. ऑक्टोबर एंडिंगपर्यंत गेला सगळा माल.
म्हणजे ओके, म्हणजे 12 महिन्याच्या आत प्लॉट खाली झाला.
हो, हो सर.
Great, great. तर तुम्ही मला जे इथे फोटो पाठवले, फोटो तर खूप छान आहेत.
हो, हो.
टोटल 3000 झाडांमध्ये 75 टन माल हा बॉक्सला गेला एक्सपोर्टला आणि 5 टन माल हा कॅरेटला गेला.
हो, हो. आपलाच प्लॉट आहे सगळा. हो, हो, हो. हो, हो.
म्हणजे 80 टन माल निघाला 3000 झाडांमध्ये.
हो, हो सर.
म्हणजे 3000 80,000 किलो भागीला 3000 प्लांट जर आपण केले तर 26.66 किलो प्रति झाड ही रास मिळाली.
हं. हो. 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 हां, तरी सर काय झालं त्याच्यात म्हणजे माल जास्त मला साईज घेऊन देत नव्हता, कारण तांबेरा येत होता ना, पावसाचं वातावरण होतं त्याच्यामुळं.
हा, येस Yes yes yes.
हां, तरी 5 एक टनाचा आपला लॉस झाला त्यात.
अच्छा. तर त्रास बरं, रेट काय मिळाला एक्सपोर्टला?
हो. सर 29, 29.5, 30 रुपये आणि शेवटची गाडी होती ती 25 रुपयांनी गेली.
म्हणजे ॲव्हरेज 26 रुपये रेट मिळाला असं धरायला हरकत नाही.
हो, 26, 27 सरासरी म्हणजे माझा जवळपास शेवटचा 6 टन माल 25 ने गेला, बाकी सगळा ह्यानेच 29-30 नेच.
बरं. आता 21,60,000 रुपये झाले टोटल.
हो, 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 हो.
3000 झाडं म्हणजे ऑलमोस्ट 2 एकर क्षेत्र.
2 एकर 7 गुंठ होतं.
Yes yes. 2 acre 7 गुंठ्यामध्ये 21,60,000 रुपये आपला खर्च किती झाला असेल?
हो. हो. हो सर. सर 3,45,000 रुपये खर्च झाला.
मायनस 3,45,000.
हो.
21.60 मायनस
त्याच्यात टोटल आले सगळे लेबर वगैरे बाकी.
सगळं सगळं म्हणजे 15,000 रुपयाचा नफा झाला.
हो, हो.
अतिशय.
हो, हो.
तुम्ही शेड्यूल पूर्ण वापरलं होतं?
आपलं शेड्यूल वापरलं आणि किट वगैरे वापरायचं, अमृत किट हे.
Yes yes, great great.
रिलीजर.
काय डिफरन्स काय वाटला तुम्हाला आता, म्हणजे व्यापारीने काय फीडबॅक दिला, काय डिफरन्स वाटला?
सुरुवातीला व्यापारी म्हणजे काय झालं, वेस्टेज निघत नव्हतं अजिबातच. माझ्या पहिल्या गाड्याला 30 किलो वेस्टेज निघालं होतं.
वा वा, व्हेरी गुड.
आणि ते जे एक्सपर्ट असते ना, ते मला म्हणजे भेटायला आले इथं की बाबा तो म्हणजे ते ह्याच्यावर शंका घ्यायचे की बाबा गड्या लेबरवर तुम्ही काय पैसे देऊन त्यांना वेस्टेज कमी काढायला लावताय का?
हम्म हम्म. काय?
तर ते दुसऱ्या दिवशी निम्मी गाडी भरली, त्यांना उशीर झाला यायला, त्यांनी तोपर्यंत लेबर तसंच थांबवले जागा भरू नका म्हणले माल.
हम्म.
इथं आल्यानंतर प्लॉट पाहिला, म्हणले जैनचे रोप असतील, म्हणलं नाही पाटील बायोटेकचे.
बर. हम्म
ते म्हणले अतिसुंदर आणि फोटो वगैरे काढले त्यांनी, त्यात फोटो पण पाठवलेत तुम्हाला.
बरं. हो, मी बघतो खूपच छान आहे.
हां. हो हो हो. आणि त्यांनी पाहिल्यानंतर मग परत काय आलेच नाही ते. परत 40 किलो, 30 किलो, हां, 50 किलोच्या वरती वेस्टेज निघालं नाही 7 गाड्यांना.
हं, हं. अरे वाह!
हां, आणि केमिकल बर्निंग शेवटच्या गाडीला थोडंसं झालं होतं, त्याच्यामुळे मग त्याला थोडं निघालं जास्त, 150 किलो.
हं. ओके. आणि पपईचं काय सीन आहे?
हां.
पपई कुठली?
सर हे 15 नंबर आहे.
अच्छा.
हो.
आणि
तिला सर आपला आहे ना, माझा 2500 प्लांट होते, त्याच्यात 125 टन माल गेला टोटल.
हं, हं. हे रोपं आपल्याकडची आहेत का?
नाही सर, आपले नाही तर मला मी तुमच्या इथले 2 रोपं घेतली होते ट्रायलसाठी, कारण एक गाडी आली होती ना, त्याच्यामध्ये केळीचे आणि पपईचे रोपं होते.
बरं. हां. बरं.
त्यात मी 2 प्लांट लावले होते, दोन्ही पण चांगले आले होते.
हं. ओके. म्हणजे आता तुम्हाला पपईमध्ये साधारण किती उत्पन्न मिळालं?
मला साधारण 2.25 एकर क्षेत्रामध्ये 125 टन गेला.
हं. ओ हो हो! Very good. म्हणजे 100
हां सर, मी म्हणजे ॲग्रिकॉस आहे आणि सुमिटोमो केमिकलमध्ये जॉब करत होतो.
बरं. Very good.
परत पाटील बायोटेकमध्ये पण मला चुलते काम कर म्हणत होते, पण मी थोडं शेतीकडे लक्ष दिलं.
हं. बरं, बरं. चांगलं तंत्रज्ञानाचा वापर, मग फायदा होतोय ना तंत्रज्ञानाचा?
हम्म. हो सर, हो हो.
गुड.
त्या तालुका कृषी अधिकारी वगैरे मॅडम हे बघून गेले plot येऊन.
Very very good.
हो
नाही, खूप छान, चांगलं नियोजन आहे आणि असंच करा.
हो हो हो.
काही आली तर WhatsAppला मला फोटो पाठव. छान प्लॉट.
नाही तुम्ही सर काय झालं म्हणजे मला बरेच केमिकल बर्निंगचे प्रॉब्लेम आला होता, त्यावेळेस मी तुम्हाला फोटो पाठवले.
हां.
परत मला करप्याचा झाला होता त्यावेळेस पण पाठवले, लाल कोळीचा आला होता तेव्हा त्यावेळेस पण पाठवले.
हं.
तुमचं वेळोवेळी मार्गदर्शन झालं म्हणून ही क्वालिटी मला मेंटेन झाली.
Yes, yes.
हो हो, ठीक आहे.
हरकत नाही. खूप छान. मी परत तुला शुभेच्छा देतो आणि याच्या अडचण आली तर नक्की मला पाठव.
Thank you sir. हो.
तुझं पूर्ण नाव काय?
Shivam Gorakh Garad sir.
Shubham Gorakh.
हो, गोरख गरड.
कंपोस्ट.
मुक्काम पोस्ट कर्ज, लोणी मसदपूर, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
ओके.
माझा एक क्लासमेट आहे ज्युनियर, विशाल भुजबळ म्हणून.
Yes, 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 yes.
हो तो.
ओके. हरकत नाही हां.
हो, ठीक आहे.
हो.
हो.